पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून महाजन नगर सिडको येथे श्री इच्छामणी गणेश मंदिराच्या सभामंडपाच्या कामाचं भूमिपूजन आमदार सीमाताई महेश हिरे, नगरसेविका प्रतिभाताई पवार, महेशजी हिरे, बाळासाहेब पाटील, अविनाश पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी मनोगतात सांगितलं की गेल्या नऊ वर्षात मतदारसंघात सभामंडप, विरंगुळा केंद्र, जिम्नॅशियम हॉल, अभ्यासिका, जॉगिंग ट्रॅक, ग्रीन रस्ते रस्ते ग्रीन जिम तसेच महाजन नगर येथील गजानन महाराज मंदिर सभामंडप याशिवाय मतदारसंघातील धोकादायक वीज वाहिन्या भूमिगत करणे आदी स्वरूपाचे विकास कामं करण्यात आली. मतदारसंघातील सिडको कार्यालयाचे स्थलांतर असो वा सिडकोतील मिळकतींना अतिक्रमणाच्या नोटिसा असो, हे थांबविण्याचं काम आपल्या आशीर्वादानं करू शकले. मतदारसंघाचा विकास कसा होईल यासाठी काय करता येऊ शकेल या एकच ध्यासानं प्रेरित होऊन आजपर्यंतची वाटचाल सुरू आहे. या प्रसंगी नगरसेविका प्रतिभा पवार, बाळासाहेब पाटील, अविनाश पाटील, डॉक्टर वैभव महाले यांनी देखील मनोगत व्यक्त केले.
व्यायामशाळा असतील जिथे तरुण वर्गाला अतिशय आवश्यकता असते अशा मोठ्या व्यायामशाळा बांधलेल्या आहेत, जॉगिंग ट्रॅक बांधलेले आहेत आणि त्याचबरोबर विविध उपयोगी असे आपले सभामंडप असलेले सर्व बांधून आज आपण तयार केले आहे. मला सांगायला आनंद होईल की दीडशेच्या वर, म्हणजे मला आता वाटतं अजूनही आकडा वाढला असेल, मी दरवेळेस दीडशेच डोक्यात राहतो, परंतु त्याच्याही पेक्षा जास्त आज मतदारसंघात आपण सभामंडप हे बांधलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपला सिडकोचे जे जे प्रश्न आले असतील, मग आपला पेलिकन पार्कचा प्रश्न असेल किंवा आपल्या सिडकोचे घरं फ्रीहोल्ड करणं असेल, सिडकोच्या वीज तारांचा प्रश्न असेल, कुठे रस्त्याच्या कॉन्क्रीटचा प्रश्न असेल, असे अनेक कामं जे जे आपल्यापर्यंत आले ते ते आम्ही आतापर्यंत करण्याचा सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सतत प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेल की आज आम्ही खास सगळ्या योजना आम्ही राबवतो. जसं डॉक्टरांनी सांगितलं की खास एक योजना दूत आमच्याकडे आहेत जे प्रत्येकाला काही ना काही योजना या आज दिलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना ही जरी आता आलेली असली तरी आम्ही जेव्हापासून आम्ही इथे प्रतिनिधित्व करत आहोत तेव्हापासून बालसंगोपन योजना असेल, त्याचबरोबर महिलांसाठी संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल, प्रत्येक महिलेला काही ना काही आधार देण्याचा काम, ज्या विधवा असतील, घटस्फोटित असतील, ज्यांना आधार नसेल त्यांना सुद्धा आपण प्रत्येकीला काही ना काही योजना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. करोनाच्या काळात भगिनींनो प्रत्येकाच्या घरात काही ना काही अडचणी आल्या, त्यांना औषधं देणं किंवा त्यांच्यापर्यंत अन्नधान्य पुरवणं हे तर केलंच, परंतु ज्या घरातले कर्ते पुरुष गेले त्यांना त्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आपण सोडवलेला आहे. त्या मुलांना दर वर्षाला तीस पस्तीस हजार रुपये वर्षाला मिळतात आणि त्यांचं शिक्षण ह्या आज त्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून अनेक मुलांचं सुरू आहे. आपण जर त्यांच्या घरात डोकावलं तर खूप गंभीर परिस्थिती, घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्यांच्या घरात खाण्याचे सुद्धा हाल होते, त्यामुळे पुढचं शिक्षण तर खूप अवघड होतं. आपण जर बघितलं तिथे तर आपल्या डोळ्यात नक्की पाणी येईल अशी परिस्थिती काही घरांवर ओढावली, परंतु ह्या योजनेमुळे खूप मुला मुलींना आधार मिळाला.
कुठलंही काम मंजूर करताना त्याला वर्ष दीड वर्ष लागतं आणि ताईंनी सांगितलं होतं की जोपर्यंत यादीत नाव येत नाही आज उद्घाटन करून जाऊ वा काकांच्या उगीच त्यांना सांगण्यासाठी मी उद्घाटन करून जाऊ आणि नाही झालं काम तर परत वाघ काका विचारतील. त्याच्यामुळे प्रमा झाल्यावर आणि यादीत नाव आल्यावर आणि वर्क ऑर्डर झाल्यावरच मी उद्घाटन घेईल असं आदरणीय महेश भाऊंनी सांगितलं आणि त्याप्रमाणे गणपती उत्सवामध्येच हे काम चालू झालं. त्याबद्दल मी ताई तुमचे शतशः सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभारी आहे.
सांगितलं की लाडक्या बहिणीचं आपल्याला सगळ्यांना योगदान मिळत आहे, त्याचं आपल्याला बेनिफिट मिळतोय. पण मला आवर्जून सांगायचं आहे की महाराष्ट्रात तुम्ही सगळ्यांनी जर सर्व मतदारसंघात जरी कुठे चौकशी केली तरी एवढं कुठलं काम मिळणार नाही, असं काम आपल्या आदरणीय कार्यसम्राट आमदार सीमाताईंच्या मार्फत झालं आहे आणि ते म्हणजे लाभार्थी योजना. आपल्या या सगळ्या परिसरात अत्यंत लाभार्थी आहेत. यात विधवा योजना आहे, विधवा पेन्शन योजना आहे, माता बाल संगोपन योजना आहे. त्याचप्रमाणे कोविडच्या काळात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले, अनेक कुटुंबांचा करता हरवला, तर त्या काळात त्या कुटुंबांना मदत करण्याचं आणि शासनाकडून मदत मिळवून देण्याचं काम आमदार सीमाताईंनी केलेलं आहे.
अतिशय जागरूक युवा जो काम करतो ते आमच्या युवा मंचाचे आदित्यजी दोंदे आणि या मित्रमंडळाच्या त्यांच्या आईच्या स्मृती प्रित्यर्थ हा मंडप मी पत्रे टाकून देतो असा उभा केलेला आमच्या निलेशजी चौधरी.
सहृदयी, सहिष्णू आणि अतिशय सक्सेसफुल आमदार आहात. परंतु तुम्हाला मी या गणपती मंदिराच्या प्रांगणात शब्द देतो की तुम्ही आमच्या भावी मंत्री पण राहाल, हे मी गणपतीच्या वतीने तुम्हाला शब्द देतो आणि शंभर टक्के राहणार. आणि या गणपती मंदिरामध्ये आम्ही ज्यांना शब्द दिला होता ते नगरसेवक न होता आमदार होऊन गेले आमच्या हातून. हे आता मी तुम्हाला इथं नाव न घेता सांगेल, नंतर बापून ते तुम्हाला त्याचं सविस्तर सांगतील.
करायला नाही पाहिजे. ज्या वेळेस मतदानाचा हक्क आहे तुम्हाला, पाच वर्षानंतर तुम्हाला संधी येते आणि आपण काम असलं का ते करत नाही, ते येत नाही, ते राहायचंय का? तर सीमाताईंनी ज्या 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 ठिकाणी सातपूर असो, चुंचाळा असो, एवढे कामं केलेत. ज्या ठिकाणी महिलांचं मंडळ गेलं त्यांनी सांगितलं सभामंडप पाहिजे, दिला. त्यांनी सांगितलं आम्हाला ग्रीन जिम पाहिजे, दिली. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी काम केलंय. दहा वर्षात त्यांनी काम.
मंडळाच्या वतीने, जिजाऊ महिला ग्रुपच्या वतीने मी आदरणीय ताईंचं, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक हार्दिक हृदयस्पर्शी असं स्वागत करते. गजानन मनपूर्वक स्वागत करते.
महिलांनी मागणी केली आणि सभागृह असू द्या किंवा त्या भागातलं गार्डन असेल तिथं पेवर ब्लॉक किंवा मुलांसाठी खेळणं असू द्या, ज्येष्ठांसाठी ग्रीन जिम असू द्या, जे जे मागणी केलं त्या त्या भागामध्ये तो भारतीय जनता पार्टीचा असो नाही तो कुठल्या पक्षाचा, धर्माचा, पंथाचा असो, ताईंनी आमदार म्हणून कधी भेदभाव न करता ज्याची मागणी आली त्यांची त्या ठिकाणी ताईंनी पूर्ण केली.
या प्रसंगी महेशजी हिरे, माजी नगरसेविका प्रतिभाताई पवार, बाळासाहेब पाटील, अविनाश पाटील, वैभव महाले, अशोक पवार, डॉक्टर विनय मोगल, प्रवीण सोनवणे, आदित्य दोंदे, रोहन कानकाटे, निखिल पाटील, आबा पवार, परमानंद पाटील, मुरलीधर ससले, विक्रम वाघ, विठ्ठल बाबर, सुभाष अहिरराव, मधुकर घरटे, अशोक चव्हाण, सोनवणे आजी, मंगला सूर्यवंशी, राजू सोनवणे, निलेश चौधरी, जगनन्ना बच्छाव, जिजाऊ योगा ग्रुप आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आदी पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.